Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मी सोनाली रोखले. आम्हाला यांचं इथं आम्ही मुन्सिपल कॉलनीत आम्ही राहतो. आमचा यांना लय त्रास, म्हणजे त्यांनी आम्हाला लय त्रास दिलेला. आम्ही येण्या जाण्याचा रोड आमचा एवढाच आहे. मध्ये पोरं घेऊन बसतेत, गाड्या आडवे लावतेत, आमच्या मुलांवरच खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला त्रास देते, शिव्या गाळ्या. आम्हाला येता जाता आहे ना पोरं थुकतेत आमच्या अंगावर फार. मग आमचे पोरं गप्प बसणार का? आणि परत तेच खोटा गुन्हा दाखल जाऊन करतेत. आम्हाला यांचा लय त्रास आहे.
मी शारदा संतोष भुजबळ. तर माझं बोलण्याचं कारण एवढंच आहे की माझ्या पोरांवर बळच आरोप घेतात. माझे पोरं इथं त्यांचे मित्र आहेत, त्यांच्याकडे जरी आले तरी त्यांच्या खोट्या खोट्या गुन्ह्यात दाखल करतात, काही बी नावं घेतात, काही जबरदस्ती बोलतात की आमच्या बायांना छेड, हेच केलं तेच केलं. कायम गुन्हे खोटे दाखल करून पोरांना अटकायचं बघतात. पोरांच्या म्हणजे भविष्याचंच वाटोळं करायचं चालवलं त्यांनी. एका पोराला मारलं, एका पोराचं नाव घेतलं, मग आणि ह्यांनी प्रत्येक वेळेस यायचं, काही आदळ घ्यायचं, काही बोलायचं, हे कवर सहन करायचं त्यांचं आम्ही? याच्यावर काहीतरी कायदा आहे ना, काहीतरी कारवाई निघा ना, कुणीतरी काहीतरी करावं ना याच्यावर. प्रत्येक वेळेस यांनीच दाखल करायचं, यांनीच आमच्या पोरांना मारायचं. बरं, याला एवढं लागलं होतं तर यांनी सिव्हिलला जायचं, यांनी हॉस्पिटलला जायचं, पोलीस स्टेशनला जायचं. तो डायरेक्ट ISP ऑफिसला कसं काय गेला तिथपर्यंत?
इथून तर चांगला गेला ना.
इथून तर चांगला गेला ना, इथून चांगला गेला, इथं सगळं चांगलं. माझ्या पोरांना, माझं पोरग मला ऑपरेशन झालंय म्हणून मला डायरेक्ट दवाखान्यात घेऊन गेलं. एक इकडे आलते ताईंकडे, मी म्हणलं तो गोमित्र घेऊन जा, आपल्याला आपल्याला निवद दाखवायचंय म्हणून त्यांच्याकडे आलं ते त्यांनी पोरावर वार केला. बळच खोटा गुन्हा दाखव, जे जे नव्हते त्यांचे नाव बी टाकले बळच. तुम्ही जर कॅमेरे दाखवलेत ना, जे कॅमेरे दाखवलेत त्या कॅमेऱ्यांमध्ये तुम्ही दाखवलं का कोणाला मार लागलाय, काय केलंय? आमच्या पोरांना बिगर कॅमेऱ्याचे मारलेले त्यांनी. तर तिथं कुठं कॅमेरा घेऊन गेला तो? का नाही गेला घेऊन? तो येऊन मारलं, माझ्या पोराला मारलं, यांच्या पोरांना मारलं. कुठे गेले त्यावेळेस कॅमेरे तुमचे? तुला लागलेले कॅमेरे दाखव मग आम्हाला. तुला कुठं लागले, तुला कुठं पोर मारलेले?
आमच्या पण घरच्यांना लागलेलं आहे ना.
हा, पोरांनी गाड्या पुढ्या पुढे केले, दाराला मारले दरवाजाला, पण बाकीचं कुठं दाखवलंय तू की तू पोरांना मारलेलं आमच्या?
अगोदर मग
ते दाखव ना अदुगर. जे अदुगर पोरांना मारून गेला ना तू, मग पोरं काय गप्प बसणार का तुझ्या पुढे?
जत्राच्या दिवशी गाडी आडवी लावली.
जत्राच्या दिवशी गाडी आडवी लावली, त्या दिवशी बी आडवं केलं, मुद्दाम केलं.
ते पण.
त्या ताईंना बी मारलं, पवार ताईंना बी डोक्यात मारलं. ते बी आता सिव्हिल मध्ये हॉस्पिटलमध्ये येतं.
नमस्कार, मी दुर्गा प्रशांत दळवी. 2 दिवसापूर्वी माझ्या भावाची इथं जत्रा होती, त्याच्यात बी त्यांनी वाद घातले, त्यांनी गाडी आडवी लावली, त्यांनी येऊ दिलं नाही बँडवाल्याला. ते प्रत्येक वेळेस भांडणं करतात, प्रत्येक वेळेस गुन्हे दाखल करतात. रोडवर जरी पोरं उभं राहिले तरी पण गुन्हे दाखल करतात. हे नेहमी नेहमी त्यांचं झालेलं आहे. खोटे गुन्हे दाखल करतात, खोटे खोटे हे करतात. आमच्या पोरांवर वार झालेले आहेत, माझ्या आत्याला पण लागलेलं आहे. त्यांचं काय, आमच्या पोरावर वार केले ती शूटिंग कुठं गेली? तुमची शूटिंग तुम्ही दाखवतात, आमच्या पोरावर वार केली ती शूटिंग काय केली तुम्ही? हा, ह्यांचं उघड काय आलं पाहिजे ना. हे आतून पण ह्यांच्या आयुर्वेदिक धंदे धंदे चालतात.
व्याजाने पैसे फिरवतात. ह्यांचे वेगवेगळे धंदे आहेत. ह्यांचे पोरं तिथं बसतात. आम्हाला जाई यायला अडचण होती. आम्ही काय करायचं? आम्ही बोललो का आमचे पोरं आले का हे डायरेक्ट गुन्हे दाखल करतात. आम्ही कुठं जायचं? तुम्ही तुमचं दाखवतात, आम्ही काय करायचं?
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.